नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. पटापट ही लिंक जी आहे ती सगळ्यांना शेअर करा. जे अपडेट आलेले आहे, जी जाहिरात आलेली आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तुमच्या सर्व मित्रांना याची लिंक शेअर करा. जसं की तुम्ही आत्ता विविध टेलिग्राम चॅनलवरती बघितलं असेल की एम पी एस सीतर्फे दोन हजार पंचवीससाठीची जी जाहिरात आहे ग्रुप बीची, ओके, तर ही आलेली आहे. या जाहिरातीमध्ये कुठल्या पोस्ट आहेत, एकूण किती पदं आहेत त्याच्यामध्ये, त्यानंतर त्याची पात्रता काय आहे, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बोलतोय मी, आणि एकूण ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत, मग ती एक्झामची असेल, फॉर्म फिलिंगची असेल, फॉर्म भरणं सुरू असेल, तर त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत हे लाईव्ह सेशन बघा. तर आयोगाचं जे गट बी ब आहे, ज्याला ग्रुप बी म्हणतो आपण, आणि नॉन गॅझेटेड म्हणजे अराजपत्रित जे आहे त्या संबंधीची पहिली जाहिरात आज आलेली आहे. आता या जाहिरातीमध्ये एकूण दोन जे विविध पदं आहेत, ज्याला म्हणतो आपण संवर्ग आहेत, त्या संबंधीच्या जाहिरातीमध्ये महत्त्वाचे पदं आलेले आहेत. जवळपास हे जे पदं आहेत हे दोनच कॅटेगरीशी संबंधित आहे. एक आहे तुमचं ए एस ओ आणि दुसरं आहे एस टी I. त्याच्यामध्ये पी एस आयचं कुठलंही पद नाही आहे. पण आपल्याला माहिती आहे आयोगाकडे मागणीपत्र जे आलेली असतात पूर्व परीक्षेचा निकाल लागेपर्यंतही, बरोबर आहे, तर तोपर्यंत जे पर्टिक्युलर मागणीपत्र येतं ते याच्यामध्ये ॲड ऑन होणार आहे. त्याच्यामुळे महत्त्वाचा भाग हा आहे की जरी आत्ता ही दिसायला ॲडव्हर्टाइजमेंट दोनच पदांसाठीची असली तरीही याच्यामध्ये ॲड ऑन होण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. तर आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एकूण कुठले पदं आहेत, एकूण किती पदं आहेत, त्या पदांसाठीच्या पात्रता काय आहेत विद्यार्थ्यांची, महत्त्वाच्या तारखा आणि परीक्षा पद्धत काय असणार आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदा जॉईन झालेले असतील आपल्या या चॅनलला किंवा पहिल्यांदा बघत असतील त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा जो व्हिडिओ आहे तो पोहोचेल. <coughs> ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच एकशे सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस ही जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस साठीची. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की नऊ नोव्हेंबर या दिवशी ही परीक्षा होणार आहे, जी संयुक्त परीक्षा असणार आहे. आता याच्यामध्ये ज्या दोन विविध पदांसाठीच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत याच्यामध्ये पहिलं आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, हे ग्रुप बीचं पद आहे, नॉन गॅझेटेड पद आहे. इथे एकूण जागा ज्या आहेत ह्या तीन आहेत. ओके, आणि दुसरं जे पद आहे, दुसरं जे पोस्ट आहे हे आहे राज्यकर निरीक्षक, एस टी I आपल्याला माहिती आहे. तर याची टोटल दोनशे एकोणऐंशी जागांची ही जाहिरात आहे. म्हणजे सगळ्यात मोठा क्वांटम हा इथला आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या.
सेल टॅक्स इन्स्पेक्टर, राज्य कर निरीक्षक ग्रुप बीचं हे पद आहे, नॉन गॅझेटेड, आणि एकूण दोनशे एकोणऐंशी जागा ह्या एका पर्टिक्युलर कॅटेगरीच्या आहेत. दुसरं मी जसं सांगितलं सहाय्यक कक्ष अधिकारी एस ओ आपल्याला माहिती आहे, एकूण तीन पदं आहेत, असे हे तीन आणि हे दोनशे एकोणनव्वद अशा पदांची ही जाहिरात आहे, बरोबर आहे. तर दोनशे ब्याऐंशी एकूण जागा याच्यामध्ये आलेल्या आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये जरी आता फक्त एस टी आय आणि ए एस ओ हे दोन पद दिसत असतील तरी आयोगाच्या मागच्या नियमाप्रमाणे जे रिझल्ट लागतो पूर्व परीक्षेचा तो निकाल लागायच्या अगोदरपर्यंत जे मागणीपत्र सादर केली जातात आणि त्या मागणीपत्रानुसारही जागा याच्यामध्ये वाढू शकतात. आता याच्यामध्ये बायफर्केशन जर बघितलं आपण तर एस सी एस टी असेल, व्ही जे एन टी असेल किंवा ओ बी सी असेल किंवा एस बी सी असेल, तर या सगळ्या पर्टिक्युलर याच्यासाठी जागा आहेत, कारण ह्या जागा दोनशे एकोणऐंशी आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हां सीमा हंबीर म्हणतायत की सर पी एस आयच्या जागा, याच्यामध्ये परत एकदा मी सांगतो की पी एस आयच्या जागा या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये नाही आहेत आत्ता तरी, पण जसं मी आत्ताच सांगितलं तर ॲड ऑन होण्याचे चान्सेस असतात मागणीपत्रानुसार. हां, रिंकू पाटील म्हणतात राज्य कर निरीक्षक पदसाठी शिक्षण काय लागतं, तर आपण मी सुरुवातीला सांगितलंय, आपण पदं बघितली, पात्रता बघणार आहोत, एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे, महत्त्वाच्या तारखा आणि कशा पद्धतीने एक्झाम होते हे सुद्धा बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हंबीर मॅडम तसं आत्ताच सांगता येणार नाही, त्या त्या विभागाची जे मागणीपत्र आहेत आणि जे काही वॅकन्सीज आहेत त्यानुसार त्या जागा येतील, रोस्टर वगैरे सगळं कन्सिडर करून. तर दोन जे महत्त्वाची पदं आहेत मी जसं सांगितलं एस टी आय आणि ए एस ओ, तर ग्रुप बीची हे एवढी पदं याच्यामध्ये आलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे ते म्हणजे तारखा. आता सगळ्यात पहिले एक ऑगस्टपासनं तुम्ही फॉर्म भरू शकताय, म्हणजे ही सुरुवात आहे तुमची, स्टार्ट डेट आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी एक ऑगस्टपासनं स्टार्ट होईल आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजेपर्यंत तो असणार आहे. म्हणजे एक वीस दिवसाचा कालावधी तुम्हाला मिळतोय फॉर्म फिल करायला. आता जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ई के वाय सी त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी याच्या अगोदरही केलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो आहे, ते बंधनकारक केलेला आहे पंचवीस जुलैपासनं, त्याच्यामुळे ही ॲडव्हर्टाइजमेंट पंचवीस जुलैच्या नंतरची आहे, तर इथे सुद्धा ई के वाय सी हा महत्त्वाचा आहे. ओके, सचिन संचित सर, पी एस आयच्या जागा किती येईल मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, त्या पर्टिक्युलर जे काही डिपार्टमेंटलची रिक्वायरमेंट असेल, मागणीपत्र असेल त्याच्यानुसार आणि त्या जे काही ती प्रोसेस आहे त्याच्यामुळे आता या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दोन जे वेगवेगळी पदे आहेत त्यासंबंधी आपण बोलतोय. तर वीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठी आणि मी सुरुवातीला सांगितलं की ही जी परीक्षा आहे ही संयुक्त पूर्व परीक्षा नऊ नोव्हेंबरला, ॲडव्हर्टाइजमेंटच्या सुरुवातीलाच बघा, रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एकूण सदतीस जिल्ह्याच्या सेंटरवरती ही एक्झाम होणार आहे. आपल्याला माहिती आहे M P S C gazetted आणि M P S C non gazetted. Non गॅझेटेडमध्ये परत गट ब आणि गट क, तर गट ब ची ही जाहिरात आहे आणि ही एक्झाम होणार आहे नऊ नोव्हेंबर रोजी. त्याच्यामुळे तीन महत्त्वाच्या तारखा तुम्ही लक्षात घ्या. फॉर्म एक ऑगस्टपासून सुरू होतील आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तुमची एकवीस ऑगस्ट. त्याच्यामध्येही पेमेंट करण्यासाठी जे ऑनलाईन पद्धत आहे त्याची अंतिम दिनांक जो आहे तो सुद्धा एकवीस ऑगस्टच आहे. आणि जर काही विद्यार्थ्यांनी बँकेमध्ये जाऊन चलनाद्वारे जर परीक्षेचा तुम्हाला एक्झाम फॉर्म भरायचा असेल तर त्याच्यासाठी एक साधारणतः दोन दिवस एक्स्ट्रा दिलेत, म्हणजे तेवीस ऑगस्ट. पण आता आपण कोणीही चलनाद्वारे परीक्षेची फी भरत नाही, ऑनलाईनच भरतो. त्याच्यामुळे एकवीस तारखेलाच आणि तेही रात्री बारा वाजेपर्यंत. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, एकदम घाई करायची नाही फॉर्म भरायला आणि एकदम मागे सुद्धा राहायचं नाही. तुमच्या कमेंट्स टाकत चला, आपण कमेंट्सवरती बोलूयाच. सब रजिस्ट्रार येईल का? पी एस आय ॲड वेगळी <clears throat> येईल वाटते. ओके, ओपनच्या जागा नाही आहे, शोधशील म्हणतायत मयूर, म्हणतात सब रजिस्टर येईल का? ह्या सगळ्या तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या टाका, आपण शेवटी त्याच्यावरती डिस्कस करणार आहोत. तर ह्या महत्त्वाच्या तारखा आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपण जे स्पेसिफिक महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे पे स्केल. पे स्केल जो विद्यार्थी मित्रांनो आहे, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे ए एस ओ या पदासाठीचा जो आहे तो आहे एस सिक्स्टीन ह्या लेवल आहे त्याच्यामध्ये, आणि चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे, चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे हा पे बँड आहे, ही लेवल आहे ए एस ओ या पदासाठीची. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे पद आहेत, आता या केसमध्ये एस टी आय हे पद आहे, याच्यासाठी हा एस फोर्टीन लेवलचा पद आहे आणि याच्यामध्ये अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हा पे बँड आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या दोन्हीही महत्त्वाच्या पदांसाठीचा हा पे स्केल आहे. जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना हे सगळी माहिती नव्याने आपण देतोय, जे जुने विद्यार्थी आहे त्यांना पे स्केल वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहे. आता नेक्स्ट आहे ते म्हणजे पात्रता. मग जसा मॅडमनी फोन सॉरी मेसेज टाकला होता की पात्रता काय आहे, तर लक्षात घ्या जी इलिजिबिलिटी आहे किंवा ज्याला आपण पात्रता म्हणतो या पदांसाठीची ग्रुप बी ची ही एक्झाम आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिली पात्रता आहे की नॅशनॅलिटी ही इंडियन लागते, म्हणजे भारतीय नागरिकत्व लागतं. त्यानंतर वयोमर्यादा जी आहे, वयोमर्यादा मिनिमम कमीत कमी जे आहे ते अठरा वर्ष लागतात. मॅक्सिमम जे आहे जास्तीत जास्त जर ओपन कॅटेगरी असेल म्हणजे अराखीव असेल, अमागास असेल तर त्याच्यासाठी अडतीस वर्ष, आणि जर विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असेल तर त्याला पाच वर्षाचं रिलॅक्सेशन मिळतं, म्हणजे अडतीस प्लस पाच असे त्रेचाळीस वर्ष वयाची जी मर्यादा आहे ती असणार आहे. ओके, जर एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल म्हणजे याचा अर्थ जर तो विद्यार्थी फिजिकली कॅपेबल नसेल तर त्या केसमध्ये मॅक्सिमम वय जे आहे हे पंचेचाळीस वर्ष सुद्धा आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की हे जे आहे हा एज क्रायटेरिया आहे आणि महत्वाची पात्रता इंडियन नॅशनॅलिटी लागणार आहे. आता एज्युकेशनल जे आहे ते सगळ्यात महत्वाचं, ती म्हणजे शैक्षणिक अर्हता. एज्युकेशनल तुमचे सगळे कमेंट्स टाकत चला विद्यार्थी मित्रांनो, आपण शेवटी सगळ्या कमेंट्स घेणार आहोत. ओके, तुमचे प्रश्न मी जाणू शकतो कारण ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जी ए एस ओ जी जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याच्यामध्ये फक्त तीन जागा आहेत आणि डेफिनेटली तीन जागा म्हटल्यानंतर जनरल ओपनला एक, एक फिमेलला एक आणि एक कॅटेगरीला एस सीला, त्याच्यामुळे ते अडचणीचंच आहे. ओके, फक्त याच्यामध्ये जे एस टी आयच्या जागा आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. दत्ता शिंदे सर तेच मी सांगितलंय आता तुम्हाला. ओके, आता एज्युकेशनल क्रायटेरिया जो आहे तो सुद्धा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रॅज्युएशन, ओके, ज्याला आपण पदवी म्हणतो, तर सांविधिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केणारी केलेली इतर कोणतीही तत्सम अर्हता, म्हणजे ग्रॅज्युएशन पदवी किंवा समतुल्य म्हणजे इक्विव्हॅलंट तुमचं ग्रॅज्युएशनशी रिलेटेड, हे सगळ्यात पहिली शैक्षणिक अर्हता आहे. आता जे विद्यार्थी फायनल इयरला आहे कुठल्याही ग्रॅज्युएशनच्या ते प्रिलिम देऊ शकतात, बरोबर आहे, ते सुद्धा इथे पात्र आहेत. जे विद्यार्थी फायनल इयरला पदवी परीक्षेस बसलेले उमेदवार परंतु संयुक्त पूर्व परीक्षेस तात्पुरते तात्पुरते पात्र असतील. याच्यामध्ये लक्षात घ्या, जे फायनल इयरचे विद्यार्थी आहेत ते पात्र आहेत प्रिलिम एक्झामिनेशन द्यायसाठी, पण ज्यावेळेस प्रिलिममधनं मुख्य परीक्षेमध्ये आपण जातो, वन एस टू सिक्स्टीन किंवा वन एस टू ट्वेल्व तो रेशो असतो, तर मुख्य परीक्षेस जर तुम्ही पात्र झाले तर मुख्य परीक्षेचा जो फॉर्म असतो परत नव्याने आपल्याला भरायचा असतो, त्याची जी शेवटची तारीख असते त्या तारखेच्या आतमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन हे कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचा हा भाग आहे. तर आत्ता जे फायनल इयरचे विद्यार्थी आहेत ते पात्र असतील ग्रॅज्युएशनचे, पण <clears throat> जसं मी सांगितलं की तुमची एलिजिबिलिटी कधी फायनल होईल, फायनल इयरचा जो मेन्सचा जो तुमचा पेपर असेल त्याची जी अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल तर त्याच्या अगोदर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असलं पाहिजे. याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी इंटर्नशिप करतात किंवा वेगवेगळ्या वर्कशॉपमध्ये काम करतात, तर हे जे आहे हे सगळे डिटेल कंप्लीट झालं पाहिजे तुमच्या जी मेन्सची एक्झाम आहे त्याच्या अगोदर. त्यानंतरचा अर्हता आहे ती म्हणजे भाषा. मराठी भाषा येणे आवश्यक आहे, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सी बी एस सीमधनं झालेलं असेल किंवा इंग्लिशमधनं तुमचं एज्युकेशन झालं असेल तर त्यांना मराठी भाषेसाठीचं एक प्रमाणपत्र आहे, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी सांगतोय, आयोगाच्याच वेबसाईटवरती दिलेलं आहे त्याची सॅम्पल कॉपी आणि ते तुम्ही देऊ शकता. ओके, आणि आता एज्युकेशनल क्रायटेरिया असेल, एज क्रायटेरिया असेल किंवा बाकीचे जे क्रायटेरिया आहे याचा मे मोजमाप करण्याचं जे दिनांक आहे, डेट आहे कधीपर्यंत, तर सगळ्यात महत्त्वाचं मी आत्ता जसं सांगितलं की तुमची सगळ्यात पहिले प्रिलिम होणार, इथे विद्यार्थी फायनल इयरला असला तरी पात्र असणार, तिथून तो जाणार मेन्सला, तर मेन्सचा वेगळ्याने फॉर्म भरावा लागतो आपल्याला. तर मेन्सचा फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट असते, शेवटची तारीख असते, त्या तारखेच्या अगोदर तुमचं ग्रॅज्युएशन काय असलं पाहिजे, कंप्लीट असलं पाहिजे. आणि त्याच दिवसासाठीचा जो रेफरन्स आहे तो घेतला जातो तुमच्या एज्युकेशनल क्रायटेरियासाठी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं लक्षात घ्या, ह्या सगळ्या ज्या आहे एज्युकेशनल क्रायटेरिया आहे आणि नॅशनॅलिटी वगैरे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की एक्झाम पॅटर्न काय आहे, आपल्याला माहिती आहे आयोगाची जे अराजपत्रित ज्याला नॉन गॅझेटेड म्हणतो आपण, ओके, ही जी एक्झाम आहे याचे टप्पे जर लक्षात घेतले आपण तर पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा असे दोन असतात. इथे मुलाखत या याला नसते. याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की प्रिलिम एक्झामिनेशन पूर्व जी आहे ही शंभर मार्कांची असते आणि पूर्वमधनं मुख्यमध्ये साधारणतः वन एस टू ट्वेल्व किंवा वन एस टू सिक्स्टीन विद्यार्थी जातात. इथे मुख्यला तुम्ही पात्र होत ठरता आणि मुख्य जी परीक्षा आहे ती परीक्षा तुमची चारशे मार्काला असते, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, दोन्ही पद जे आहे, ए एस ओचं पद आहे, एस टी आयचं पद आहे, सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक या दोन्ही पदासाठी पूर्व परीक्षा कॉम्बाईन किंवा संयुक्त असते. संयुक्त पूर्व परीक्षा जी शंभर मार्कांची असेल आणि जी मुख्य परीक्षा आहे ही चारशे मार्कांची असेल. येते लक्षात? आणि जे एम पी एस सीचे नियम आहे त्या नियमानुसार, त्या योजनेनुसार, त्या पद्धतीनुसार याचे जे फायनल निकाल आहेत हे लागल्या जातील. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुमचे कमेंट्स मी वाचतोय, सगळ्यात शेवटी आपण सर्वांचं उत्तर देणार आहोत. हे झाले परीक्षेचे टप्पे, एक्झाम पॅटर्न. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे फॉर्म फिल करताना दोन गोष्टी आहेत. एक तर सगळ्यात पहिले तुम्हाला ज्यांनी प्रोफाईल तयारच केला नसेल आयोगाच्या वेबसाईटवरती त्यांना प्रोफाईल तयार करावं लागेल आणि त्यानंतर अप्लाय करावं लागेल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, इथे कुठली कुठली डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची आहेत. तुम्ही जर प्रोफाईल तयार केलेला नसेल तर तुम्ही प्रोफाईल तयार करा. त्याच्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या, एक म्हणजे व्हॅलिड मोबाईल नंबर जो लॉंग लाईफ चालणार आहे आणि दुसरं म्हणजे ईमेल I D जो भविष्यात आपल्यासोबत राहणार आहे. पासवर्ड विसरलाय, मोबाईलचं सिम कार्ड रिचार्ज न केल्यामुळे प्रॉब्लेम झाला, ह्या गोष्टी साईडला ठेवा. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रोफाईलमध्ये केलेल्या विविध दाव्याच्या अनुषंगाने पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करताना खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, ऑर्फन म्हणजेच अनाथ या आरक्षणाचा जर दावा करणारे जे विद्यार्थी व्यतिरिक्त उमेदवार आहे त्यांनी कोणतीही कागदपत्रे अप-, अपलोड करण्याची गरज नाही. लक्षात घ्या, सुरुवातीला हे आपण अपलोड संबंधी बोलतोय. जे विद्यार्थी पूर्व परीक्षेसाठी अर्ज करतायत तर जे स्पोर्ट पर्सन आहेत, जे फिजिकली हँडिकॅप आहेत, एक्स सर्व्हिसमन आहे किंवा ऑर्फन आहेत, या विद्यार्थी जे दावा करतात किंवा हे विद्यार्थी जे आहेत हे सोडून बाकीच्या विद्यार्थ्यांना कोणतीही कागदपत्रे अपलोड करण्याची आवश्यकता नाही. या विद्यार्थ्यांना मात्र अपलोड करण्याची आवश्यकता आहे. ओके, आणि दुसरं काय आहे, विविध सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवाराची पात्रता आजमावल्यानंतर चेक इलिजिबिलिटी उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास सादर करताना खालील कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. हे बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जर कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर पी डी एफ तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, जर व्हॅलिड असेल तर कास्ट व्हॅलिडिटी असेल, एन सी एल लागणार असेल तर एन सी एल, हे सगळे याच्यामध्ये दिलेले बघा. म्हणजे सोशली बॅकलॉग असेल, बॅकवर्ड असेल त्याच्या संबंधीचा पुरावा, इकॉनॉमिकली असेल ई डब्ल्यू एसचे जे विद्यार्थी आहेत त्या संबंधीचं P D F, E W S certificate. Non creamy layer N C L पंचवीस सव्वीस या वर्षाशी संबंधित वैध नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस याची पी डी एफ लागेल. जर एखादा विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप असेल तर त्या विद्यार्थ्यासाठी त्याचं दिव्यांग प्रूफ करणारं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर जर एखादा विद्यार्थी एक्स सर्व्हिसमॅन असेल, माजी सैनिक, त्या संबंधीचा पुरावा लागेल. जर विद्यार्थी खेळाडू स्पोर्ट पर्सनमधनं जाणारा असेल तर त्याला स्पोर्ट पर्सनशी संबंधित डॉक्युमेंट लागतील. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडनं व्हॅलिड व्हॅलिडेशन केलेलं सर्टिफिकेट लागेल. जर विद्यार्थी ऑर्फन असेल, आता ऑर्फन म्हणजे अनाथ आहे, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे. एक आहे तुमचं संस्था बाह्य आणि संस्थात्मक, म्हणजे इन्स्टिट्यूशनल आणि नॉन इन्स्टिट्यूशनल, त्याच्याशी संबंधित सुद्धा डॉक्युमेंट लागेल. जे विद्यार्थी ज्या कॅटेगरीला बिलॉंग करतात त्यांनी ते डॉक्युमेंट अपलोड करणं अपेक्षित आहे. आता ज्या अराखीव महिला आहे, खेळाडू आहे, दिव्यांग आहे, माजी सैनिक आहे, अनाथ आहे, आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र हे लागतंच लागतं, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. ओके, तर ते सुद्धा पीडीएफ. आता ह्या सगळ्या पीडीएफची साईज पण दिली आहे, मिनिमम पन्नास केबी, मॅक्सिमम पाचशे केबी. आता हे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात घ्या. फी जे विद्यार्थी ओपन आहेत त्यांना तीनशे चौऱ्याण्णव रुपये आहे. जे विद्यार्थी मागासवर्गीय बॅकवर्ड किंवा कॅटेगरीमध्ये मोडतात त्यांना दोनशे चौऱ्याण्णव रुपये. जे माजी सैनिक आहे त्याच्यामध्ये जर ओपन असेल माजी सैनिकमध्ये तर तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि दुर्बल घटक असेल किंवा मागासवर्गीय असेल तर दोनशे चौऱ्याण्णव रुपये. हे फॉर्म जे आहेत हे तुम्हाला फॉर्म सोबतच फी भरावी लागेल. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा विद्यार्थी मित्रांनो, जसं ई केवायसी बंधनकारक केलेला असेल, जे पंचवीस तारखेचं सांगितलं मी आत्ता, तर या जाहिरातीमध्ये सुद्धा त्यांनी हायलाईट केलेलं आहे. हायलाईट हे केलेलं आहे की आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरती केवायसी करण्याकरिता ओके स्वतंत्रपणे एक कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि तो जो कालावधी आहे त्या सदर कालावधीमध्ये खात्याची केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. केवायसी करावं लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जर केवायसी केलं नाही तर तुमचा अर्ज हा बाद होईल. त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे.
ओके, आणि खूप काळजीने करायचं आहे. तर हे अर्ज सादर करण्याचे टप्पे आहे, पण याच्यामधला हा महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या की के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात ग्रुप बी ग्रुप सी ची आलेली आहे. याच्यामध्ये आता विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत ते बोलूया. सगळ्यात जास्त प्रश्न विद्यार्थी मित्रांनी विचारलेले आहेत सर पी एस आयच्या जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, आयोगाने नऊ नोव्हेंबरच्या हिशोबाने ही जाहिरात टाकलेली आहे. आज डेटला जे काही मागणी पत्र आयोगाकडे सादर झालेले आहेत त्या त्या विभागाकडनं त्याच्यावरती आधारित ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. आणि याच्यामध्ये स्पष्ट नमूद सुद्धा केलेलं आहे जाहिरातीमध्ये की पूर्व परीक्षेच्या निकालाच्या आधी जे काही मागणी पत्र वेगवेगळ्या विभागाकडनं येईल त्या जागा वाढण्याचे चान्सेस आहेत आणि ते कन्सिडर करूनच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे, असं सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं की पी एस आयच्या जागा त्या विभागीयकडनं जेवढ्या काही वॅकन्सीज असतील त्यानुसार अपडेट होईल आणि त्याची वेगळी एक जे काय म्हणतो अपडेट ते आमच्या चॅनलवरती असणारच आहे आयोगाकडनं आल्याबरोबर. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की कॅटेगरीच्या जागा नाहीत, मुळातच ए एस ओच्या तीन जागा आहेत. ओके, इथे आरक्षित पद जे आहे हे एक आहे आणि त्याच्यामुळे जर लक्षात बघितलं अराखीव बघा दोन पदं आहेत, तीन जागामध्ये हे रोस्टर फिरलेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच इथे काय होईल, जागा कमी येतील. पण तेच जर आपण बघितलं तर ह्या दोनशे एकोणनव्वद जागामध्ये सुद्धा अराखीव पद हे नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो रोस्टर किंवा बिंदू नामावलीनुसार ही जाहिरात आलेली आहे आणि याच्यामध्ये ओपनच्या जागा नाही आहेत, कॅटेगरीच्या जागा आहेत. ओके, आता हा जो आहे पार्ट तो पार्ट आहे तुमच्या बिंदू नामावलीचा किंवा रोस्टरचा आणि रोस्टरनुसार ह्या जागा आलेल्या आहेत. ओके, याच्यामध्ये जे काही अपडेट्स होतील ते सुद्धा आम्ही लवकरच तुमच्यासोबत शेअर करू. रणजित सर आहे, मनीषा मॅडम आहे, प्रकाश आहेत. ओके, तर ह्यांचं असं म्हणणं आहे की स्पेसिफिकली पी एस आयच्या जागा किती आणि कधी येतील. सर ते अपडेट लवकरच येतील, कारण काय आहे की आत्ता मागणीपत्र नसल्यामुळे याच्यामध्ये ते ॲड ऑन नाही आहेत. ओके, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अपडेट हेच आहे की ए एस ओ आणि एस टी आय या दोन संवर्गासाठीच्या या एकूण दोनशे ब्याऐंशी जागा, त्याच्यामध्येही आपल्याला माहिती आहे दोन्ही याला बायफर्केट केलं तर हे अपडेट आहे. हा जर व्हिडिओ तुमच्या तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रांना लिंक नक्की शेअर करा. जे पहिल्यांदा या चॅनलवरती आलेले आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि होप सो पी एस आयवरती लवकरच आपल्याला व्हिडिओ करायला मिळो अशी आपण अपेक्षा करूया. Okay, thank you for joining this session. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर कमेंट सेक्शन मोकळा आहे, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट टाकू शकता. ओके, आणि त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ नक्कीच करू. तर thank you, thank you so much for joining.